श्रमिक एल्गार एल्गार प्रतिष्ठान आणि राष्ट्रसंत विचार साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने चितेगाव येथे श्रमिक एल्गार परिसरात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या ग्रामगीता महोत्सवाचे उद्घाटन श्रमिक एल्गारच्या संस्थापिका ॲडव्होकेट पारोमिता गोस्वामी यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामगीताचार्य badhopantbodhekar, सुप्रसिद्ध अधिवक्ता ॲडव्होकेट कल्याण कुमार, परिषदेचे सरचिटणीस ॲडव्होकेट राजेंद्र जेनेकर, चितेगावचे उपसरपंच हरिदास गोहने, विजय सिद्धावार आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय सिद्धावार यांनी केले, तर संचालन श्रावण बानासुरे यांनी केले. उपस्थित पाहुण्यांनी विचार मांडले. याप्रसंगी चंद्रपूर जिल्ह्यातील 25 निवडक गुरुदेव सेवा मंडळाच्या शाखांचा तसेच 25 गुरुदेव सेवकांचा सत्कार आयोजन समितीच्या वतीने करण्यात आला. ग्रामगीता महोत्सवाच्या निमित्ताने गावागावातून आलेल्या प्रतिनिधींनी आपले ग्रामविकासाचे कार्य संकल्प जाहीर केले. बावणे महाराज यांच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
तुकडोजी महाराजांनी एवढा मोठा लढ, बघा महाराज कसे आहेत की ते अगाध समुद्र सारखे आहेत. समुद्राच्या एका काठावर आपण उभं राहिलो तर दुसरं काठ काही दिसत नाही ना आपल्याला. तसे आहे महाराजांचे व्यक्तिमत्व, त्यांचं चरित्र इतकं, त्याचे एवढे अनेक पैलू आहेत की म्हणजे अक्षरशः जसं प्रत्येकाला वेगवेगळं वेगवेगळे महाराज दिसतील असं परिस्थिती आहे. म्हणजे मला महाराजांचे आकर्षण का वाटते की त्यांनी चिमूरचा लढा दिला, 1942चा लढा, तो किती तीव्र लढा होता. विचार करा की भारत स्वतंत्र नंतर झालं आणि महाराजांच्या प्रेरणेने 1942 मध्ये 5 वर्ष आधीच अक्षरशः सामान्य शेतकरी शेतमजुरांनी देश त्यांनी स्वतंत्र, त्यांचं गाव त्यांनी स्वतंत्र करून तिथे तिरंगा फडकवलं. आणि त्यासाठी कितीतरी म्हणजे प्रचंड तो लढा होता की तिथे लष्कर बोलवावं लागलं आणि तरी सुद्धा तो लढा सुरू होता.
माझी जन्मयात्रा ऐकताना कोणी हसतील मनी नवला येणे, हीन मी जातीचा भाटगा कुळीचा घरचा मुळीचा भिकारी मी. तुकड्या दास म्हणे शिकलोशे जरा मराठी तिसरा चौथा वर्ग. महाराज लिहितात, जात गोड लागे, जात गोड लागे संत संगी याची, ऐशी राहो साची मती वाटे. जेणे घडे सेवा लोकी अखंडित, ऐशी याची जात प्रिय देवा. तुकड्या दास म्हणे आम्ही हो बेजात, आपण सगळे बेजात आहोत, म्हणजे कोणी एका जातीचे नाही आहे, परंतु एका विचाराने एकत्र आलो आहे. हे गुरुदेवांच्या विचारांचे आहोत. आणि महाराज म्हणतात, तुकड्या दास म्हणे आम्ही हो बेजात, आत्मा यांची जात, आत्मयाची जात लागो आम्हा. त्यांचे विचार हे आत्मयाची जात आहे, म्हणजे आपण सर्व आत्मिक शक्तीने आपण एकत्र आलेलो आहोत. मानवतेच्या उत्थानासाठी काम करणारी सगळी मंडळी आपण एकत्र आलेलो आहोत.